गावाबाहेरील एका शेतामध्ये एक 10 वर्षाच्या मुलीचा मृतदेह पडलेला होता. कपडे फाडल्यामुळे मुलीचे सर्व प्रायव्हेट पार्ट उघडपणे दिसत होते. गळ्यावर गळा आवळल्याचे निशाण होते. मित्रांनो, 10 वर्षाच्या मुलीसोबत नेमकं काय घडलं पाहूया या कथेच्या माध्यमातून. सदर घटना कोल्हापूरच्या शिये गावामधील आहे. एक बिहारी कुटुंब 3 वर्षापासून कोल्हापूरच्या शिये गावात कामानिमित्त राहत होतं. कुटुंबामध्ये आई वडील आणि 5 अपत्य, त्यामध्ये 3 मुली व 2 मुलं असे सदस्य होते. पीडितेचे आई वडील हे MIDCमध्ये काम करत होते. बिहारवरून पीडितेची मामी तिच्या भावाला काम पाहण्यासाठी विनवण्या करत होती. शेवटी पीडितेच्या आई-वडिलांनी नातेवाईकांचं कर्तव्य निभावत पीडितेच्या मामीच्या भावाला कोल्हापुरात बोलावलं. त्याचं नाव दिनेश कुमार असं असून वय 25 वर्ष होतं. पीडितेच्या आई-वडिलांनी दिनेश कुमारला स्वतःच्याच घरात राहायला दिलं आणि त्याला MIDCमध्ये कामावर देखील लावलं. सगळं अगदी व्यवस्थित चाललं होतं. दिनेश कुमारने घरातील सर्वांचा विश्वास संपादित केला होता. त्याला आता त्यांच्या घरामध्ये 3 महिने झाले होते. तो घरातील मुलामुलींना शाळेत नेऊन सोडायचा व घेऊन देखील यायचा. पीडिताही त्याच्यासोबत खूप आनंदाने राहत होती. पण त्याच्या मनामध्ये एक वेगळाच डाव चालू आहे हे पीडितेला कळत नव्हते. एके दिवशी पीडितेचे आई-वडील कामावर गेले असता त्याने पीडितेव्यतिरिक्त सर्वांना शाळेत सोडले व पीडितेला घरी राहण्याचा आग्रह केला. पीडिता त्याच्या आग्रहावर घरी राहिली. तो पीडितेला म्हणाला, आज घरी खूप कंटाळा येत आहे, चल जाऊन शेतामध्ये फेरी मारून येऊया. त्यांच्या घराच्या बाजूलाच ऊसाच्या शेतीचा परिसर होता. पीडिता व दिनेश कुमार ऊसाच्या शेताकडे निघाले. दिनेश कुमारने पीडितेला ऊसाच्या शेतामध्ये नेले, तिच्यावर बलात्कार केला आणि ती कोणाला सांगेल या भीतीपोटी तिचा गळा आवळून तिची हत्या केली. हत्या करून तो पुन्हा घरी आला. पीडितेचे आई-वडील संध्याकाळी घरी आले. त्यांना सगळी मुलं घरात दिसली, पण त्यात पीडिता नव्हती. त्यांनी मुलगी कुठे आहे असे दिनेशला विचारले. त्यावर तो म्हणाला, माहीत नाही, मैत्रिणीकडे जाऊन येते म्हणून गेली आहे, पण अजून आली नाही. मुलीच्या आई-वडिलांनी आसपासच्या सर्व मैत्रिणींकडे चौकशी केली, परंतु कुठेही त्यांना मुलगी मिळाली नाही. मुलीला शोधता शोधता रात्रीचे 10 वाजले, परंतु मुलगी कुठेही भेटली नाही. शेवटी रात्री 10 वाजता पीडितेच्या आई-वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. नाजूक विषय असल्यामुळे पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. त्यांनी रात्रभर शोधकार्य चालवले, परंतु पीडिता कुठेही मिळाली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांनी श्वान पथकांच्या सहाय्याने शोध सुरू केला, तेव्हा घराच्या परिसरातील एका ऊसाच्या शेतामध्ये पीडितेचा मृतदेह पडलेला पोलिसांना दिसला.
पीडितेच्या गुप्तांगावरचे कपडे फाटले होते म्हणून बलात्कार करून हत्या करण्यात आली आहे असा अंदाज पोलिसांनी लावला. पोलिसांनी पीडितेच्या आई-वडिलांकडून तो मृतदेह बेपत्ता असलेल्या मुलीचाच आहे याची खात्री करून घेतली व लगेचच गुन्हेगारास शोधण्यास सुरुवात केली. त्यांनी आसपासचे 9 CCTV footage तपासले व 6 संशयितांना ताब्यात घेतले. एका फुटेजमध्ये एक मुलगी आणि एक मुलगा यांचा कमरेपर्यंतचा भाग दिसत होता आणि ते दोघेही ऊसाच्या शेताकडे जात होते. मुलीचे कपडे व चपलेवरून ही मुलगी पीडिता असल्याचे पोलिसांना समजले, परंतु सोबत जो मुलगा आहे त्याची ओळख पटवणे थोडे कठीण होते. पोलिसांनी संशयित म्हणून दिनेश कुमारला देखील उचलले होते. पोलिसांनी एक योजना आखली आणि CCTV फुटेजमध्ये चालणारा मुलगा व संशयित दिनेश कुमार यांची चालण्याची पद्धत सेम आहे का याची खात्री केली. संशयित आरोपीला काहीही कल्पना न होऊ देता त्याच्या चालण्याचे निरीक्षण पोलिसांद्वारे करण्यात आले आणि CCTV फुटेजमधील पीडितेसोबतचा मुलगा व दिनेश कुमार यांच्या चालण्यामध्ये साम्य असल्याचे पोलिसांना समजून आले. पोलिसांचा संशय आणखी बळावला. पोलिसांनी लगेचच दिनेश कुमारला अटक केली व त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला प्रेमाने विचारल्यावर त्याच्याकडून कोणतीही उत्तरं मिळत नव्हती, पण जेव्हा पोलिसी पद्धत अवलंबली गेली तेव्हा दिनेश कुमार पोपटासारखा बोलू लागला व त्याने त्याचा गुन्हा कबूल केला. मित्रांनो, 3 महिन्यांमध्ये त्याने बऱ्याच वेळेला पीडितेसोबत शारीरिक संबंध बनवण्याचे प्रयत्न केले होते, परंतु त्याला त्यात यश मिळत नव्हते, हे पोलीस तपासातून समोर आले आहे. घरात करायला जमत नव्हते म्हणून त्याने उसाच्या शेतात नेऊन बलात्कार करण्याचा प्लॅन केला व उसाच्या शेतात पीडितेवर मन भरेपर्यंत बलात्कार केला. त्याला मुलीला मारायचे नव्हते, पण जर तिने ही घटना घरी सांगितली तर काय होईल या विचाराने दिनेशने पीडितेची हत्या केली अशी माहिती समोर आली आहे. मित्रांनो, पोलिसांनी खूप लवकर या केसचा छडा लावला. तसेच इतर कोणाचा समावेश यामध्ये आहे का हे पाहण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. आरोपी दिनेश कुमार यावर पोक्सो व इतर कलमं लावली आहेत. मित्रांनो, ज्या नराधमाला जवळचा नातेवाईक म्हणून घरात आसरा दिला, ज्याला राहायला घर दिलं, ज्याला जीवापाड प्रेम दिलं, ज्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला, त्यानेच किती मोठा घात केला. या घटनेपासून बोध घेऊन तुम्ही सतर्क व्हा. कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका, मग तो कितीही जवळचा नातेवाईक का असेना. तुमची मुलगी कुठेच सुरक्षित नाही. काळजी घ्या, सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.